नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. हा निबंध 500 शब्दांचा असून हा आपल्या निबंध स्पर्धेसाठी अतिशय उपयुक्त असा आहे. चला तर मग पाहूयात. आपल्या भारत देशात इतिहास गाजवणारे अनेक थोर पराक्रमी राजे महाराजे होऊन गेले. त्यांचे रत्नजडित सिंहासन काळाच्या पडद्याआड वाहून गेले. पण राजर्षी शाहू महाराज महान राजा, लोक कल्याणकारी, सामान्य माणसाच्या सुखदुःखात समरस होऊन त्यांचेच होणारे शाहू महाराज इतिहासात अजरामर बनून राहिले, अजरामर बनून राहिले. गरीब जनतेचे शिल्पकार, कृषी क्रांतीचे शिल्पकार, गरीब जनतेचे शिल्पकार, कृषी क्रांतीचे शिल्पकार, राजर्षी शाहू महाराज तुम्हाला वंदन करतो त्रिवार. राजर्षी शाहू महाराज तुम्हाला वंदन करतो त्रिवार, तुम्हाला वंदन करतो त्रिवार. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे झाला. शाहू महाराजांनी त्यांच्या कार्यकाळात सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी, औद्योगिक अशा नानाविध क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेले आहे. आपला भारत देश हा पूर्वीपासूनच कृषीप्रधान देश आहे. बहुसंख्य लोकांचा व्यवसाय शेती हाच आहे. त्यामुळे शेतीचा उद्धार म्हणजे शेतकऱ्यांचा उद्धार आणि पर्यायाने देशाचा उद्धार हे विकासाचे सूत्र प्रत्यक्षात उतरविणारा राजा महाराष्ट्राने अनुभवला आणि तो म्हणजे लोकनेता राजर्षी शाहू महाराज होते. त्यांनी शेतीच्या विकासासाठी नदी व तळी यातील गाळ काढला, नवीन विहिरी खोदण्याचे काम सुरू केले. त्यात 1896 साली भीषण दुष्काळ पडला. तो 4 वर्ष चालला. यातही महाराजांनी काटेकोर नियोजन करून माणसांचे व गुरांचे प्राण वाचवले. त्यांनी अन्नधान्यांची आयात करून स्वतः धान्याची दुकाने काढली. शेतकऱ्यांना सारा माफी देऊन गुराढोरांसाठी वैरणाची व्यवस्था केली. दुष्काळग्रस्तांसाठी ठिकठिकाणी 9 निराधार आश्रमे काढली. रोजगारासाठी रस्ते, विहिरी, तलावांची कामे सुरू केली. तेथे काम करणाऱ्या मजुरांच्या मुलांसाठी पाळणाघरे उभी केली. यावरून शाहू महाराजांची नियोजनबद्धता वृत्तीचा प्रत्यय येतो.
दुष्काळातून सावरताच महाराजांनी कृषी विकासासाठी नियोजनबद्ध काम सुरू केले. 1902 साली त्यांनी सार्वत्रिक पाटबंधारे धोरणांचा जाहीरनामाच काढला. यामध्ये पाण्याच्या स्रोतांचे सर्वेक्षण करून त्यात वाढ करण्याची योजना राबवली. तसेच तब्बल 20 नवीन बंधारे बांधले. युरोप दौऱ्यातील अनुभव पाहता महाराजांनी देखील आपल्याकडील शेती उत्पादन वाढविण्यासाठी सन 1912 साली कोल्हापुरात किंग एडवर्ड ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूटची स्थापना केली. तेथेच आधुनिक शेती अवजारांचे एक म्युझियम सुरू करून शास्त्रीय पद्धतीने शेती करण्याचे धडे शेतकऱ्यांना दिले. तसेच मराठी माणूस फक्त शेतकरी किंवा सैनिकच होऊन राहू नये, तर त्यांनी उद्योग व्यापार करावा, त्याशिवाय आमच्या सर्व चळवळी निरर्थक व निस्तेज होतील, असे महाराजांना नेहमी वाटत असे. म्हणून त्यांनी नवीन बाजारपेठ, वखारी, मिल्स, कापडगिरण्या, ऑइल मिल, पहिली सॉ मिल, पहिली फाउंड्री फॅक्टरी, पहिली मोटार ट्रान्सपोर्ट कंपनी आदी उद्योग व्यापार स्थापन केले व इच्छुकांना प्रोत्साहन व मदत देऊन उद्योग व्यापाराला चालना व गती देण्याचे फार मोठे कार्य महाराजांनी केले. महाराजांनी शेतीचे विविध प्रयोग आणि त्यासाठी संशोधन याचाही मागोवा घेतला. जुन्या अवजारांच्या ठिकाणी नवीन अवजारे आणण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले. त्यासाठी त्यांनी तज्ज्ञांची प्रात्यक्षिके, प्रदर्शने, शेती संस्था असे उपक्रमही सुरू केले. शेतीला उपयुक्त जनावरांची प्रदर्शने त्यांनी घडवून आणली. पारंपरिक पिकांशिवाय नवीन पिके घेण्याचा उपक्रम त्यांनी यशस्वीपणे राबविला. पन्हाळा व भुदरगड येथे चहा आणि कॉफीची लागवड करण्याचा प्रयोग केला. शिवाय वेलदोडे, कोको, रबर, ताग, अंबाडी, बटाटे, लाख, कंबोडियन कापूस आदीची लागवड म्हणजे महाराजांच्या प्रयोगशीलतेचे आणि प्रगतिशीलतेचे द्योतक होय. एवढे करून महाराज थांबले नाहीत. त्यांना आपल्या संस्थानात हरित क्रांती घडवून आणायची होती. त्यासाठी पाहिजे होते पाणी. तेव्हा त्यांनी एक भव्य दिव्य स्वप्न पाहिले. ते स्वप्न होते राधानगरी धरणाचं. 1 लाख बजेट ठरलेल्या राधानगरी धरणाचं काम सुरू झालं. 1 लाखाहून त्याचं बजेट 14 लाखापर्यंत गेलं. तरीही महाराज मागं हटले नाहीत. राधानगरी तयार झालं. संस्थानी मुलुखातील एक सर्वात मोठं धरण. शेतकऱ्यांचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमचा निकालात निघाला.
गरीब शेतकऱ्यांकडे पेरणी करण्यासाठी, जनावरे घेण्यासाठी, मुलामुलींची लग्न करण्यासाठी पैसा नसत. त्यांना खाजगी सावकारांचे उंबरे झिजावे लागत. तेव्हा शाहू महाराजांनी शेतकऱ्यांची सहकारी संस्था स्थापन केली. त्यातून शेतकऱ्यांना अल्प दरात कर्ज उपलब्ध करून दिले. बळीराजा आनंदी झाला. कोल्हापूरमध्ये ऊसाचे उत्पादन भरपूर व्हायचे. त्यापासून भरपूर गूळ तयार होत असे. पण तो गूळ विकण्यासाठी बाजारपेठ नव्हती. त्यासाठी महाराजांनी कोल्हापूर शहरात शाहूपुरी ही व्यापारी पेठ सुरू केली. लवकरच ती पेठ गुळासाठी नावारूपास आली. आपल्या शेतकऱ्यांची पोटच्या मुलापेक्षाही जास्त काळजी घेणारा राजा कोल्हापूर संस्थानाला मिळालाय, हे त्यांचे परमभाग्यच. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळूनी जयघोष करती. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळूनी जयघोष करती. त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. त्रिखंडात गाजत राही अशी शाहू महाराजांची कीर्ती. अशा कृषी विकासासाठी प्रयत्न करणाऱ्या या राजाला माझा त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.